नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलणार आहोत. आपल्याला इतिहास कळतो कसा? म्हणजे हजारो वर्षांपूर्वी काय घडलं असेल, लोक कसे राहत होते, काय खात होते, हे सगळं आपल्याला कोणी सांगितलं?
हा खरंच खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण इतिहास म्हणजे काही कोणीतरी रचलेली गोष्ट नाहीये. तो पूर्णपणे पुराव्यांवर आधारित असतो आणि हे पुरावे म्हणजेच इतिहासाची साधने.
बरोबर. आणि आज आपण याच साधनांचा, म्हणजे या पुराव्यांचा शोध घेणार आहोत. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार इतिहासाची साधनं मुख्यत्वे तीन प्रकारची आहेत: भौतिक, लिखित आणि मौखिक. चला तर मग या प्रत्येक प्रकारावर सविस्तर बोलूया. सुरुवात आपण भौतिक साधनांपासून करूया. भौतिक म्हणजे ज्या वस्तूंना आपण स्पर्श करू शकतो, पाहू शकतो अशा गोष्टी, जसं की आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू.
अगदी बरोबर. यामध्ये जुनी भांडी येतात किंवा त्यांचे फुटके तुकडे, ज्यांना आपण खापराचे तुकडे म्हणतो. आणि त्या तुकड्यांचा आकार, त्याचा रंग, त्यावरची नक्षी यावरून ती भांडी कोणत्या काळातली असतील याचा एक अंदाज बांधता येतो.
अच्छा, म्हणजे एका छोट्याशा तुकड्यावरून एवढी सगळी माहिती मिळते. याशिवाय अजून काय काय सापडतं?
बरंच काही. दागदागिने सापडतात, जुनी नाणी, मुद्रा, हत्यारं म्हणजे शस्त्र यांसारख्या वस्तू सापडतात. आणि यावरून त्या काळातल्या लोकांचं राहणीमान कसं होतं, त्यांचे इतर समाजाशी कसे संबंध होते आणि त्यांची आर्थिक परिस्थिती कशी होती हे सगळं समजतं.
आणि
घरांबद्दल काय? म्हणजे इमारती?
हो, जुन्या काळात लोकांनी बांधलेली घरं आणि इमारती, त्यांचे अवशेष सापडतात. किल्ले, लेणी, स्तूप यांसारख्या वास्तूंचाही यात समावेश होतो. या सर्वांनाच इतिहासाची भौतिक साधनं म्हणतात.
इथे खूपच रंजक गोष्ट आहे जी मला विचारायची होती. धान्याचे कण. ते तर फार काळ टिकत नाहीत, त्यांना कीड लागते. मग जुन्या लोकांना काय खायला आवडायचं हे नक्की कसं कळतं? याची पद्धत खूपच मनोरंजक आहे. पूर्वी कसं होतं, धान्य दळण्याआधी ते भाजलं जायचं आणि असं भाजताना काही कण जास्त भाजले किंवा समजा जळाले तर ते टाकून दिले जात.
अच्छा.
हे जे जळके कण आहेत ना, ते मात्र हजारो वर्ष टिकतात आणि उत्खननात ते सापडले की प्रयोगशाळेत तपासले जातात आणि मग ते कोणत्या धान्याचे आहेत हे ओळखता येतं.
काय सांगताय? म्हणजे एक जळका कण आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या जेवणाची थाळी दाखवू शकतो. कमाल आहे.
आता आपण लिखित साधनांकडे वळूया, म्हणजे ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. माणसाला लिहायची कला अवगत व्हायला हजारो वर्ष लागली, नाही का?
हो. सुरुवातीला माणूस खुणा आणि चिन्हे वापरून नोंदी ठेवत असे. त्यातूनच हळूहळू लिपीचा विकास झाला.
आणि सुरुवातीला खापरे, कच्च्या विटा, झाडांच्या साली आणि भुर्जपत्रे यांसारख्या साहित्यावर अणुकुचीदार साधनाने अक्षरशः कोरून लिहिलं जायचं.
एक मिनिट. भुर्जपत्र म्हणजे नेमकं काय?
भुर्जपत्र हे भूर्ज नावाच्या एका वृक्षाच्या सालीपासून बनवले जाते. हे वृक्ष प्रामुख्याने काश्मीरमध्ये आढळतात. अच्छा, म्हणजे काश्मीरमध्ये सापडणाऱ्या झाडाच्या सालीवर लिहिलेला लेख इतिहासाचे साधन बनले. मग पुढे लेखनाचे स्वरूप कसं बदललं?
जसजसं ज्ञान वाढत गेलं तसतसे विविध प्रकारचं लेखन सुरू झालं. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्र ह्या गोष्टी दगडांवर किंवा तांब्याच्या पत्रांवर कोरून ठेवल्या.
हो, शिलालेख आणि ताम्रपट.
अगदी. ह्याशिवाय मग धार्मिक, सामाजिक ग्रंथ, नाटकं, काव्य, प्रवासवर्णनं आणि शास्त्रीय विषयांवरचं लेखन ह्या सगळ्यांचा लिखित साधनांमध्ये समावेश होतो.
ठीक आहे. आता तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा प्रकार म्हणजे मौखिक साधने. म्हणजे ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या नाहीत, पण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तोंडी पाठ होऊन आले आहेत.
बरोबर. यात ओव्या येतात, लोकगीतं, लोककथा यांचा समावेश होतो. या साहित्याचा निर्माता कोण हे आपल्याला माहीत नसतं, पण ते पिढ्यानपिढ्या लोकांच्या स्मरणात राहून जपलं जातं.
याचं एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. जशी आपल्या स्रोतांमध्ये एक ओवी आहे, पांडुरंग पिता रुक्मिण माझी बया, आषाढ वारेला पुंडलिक आला न्याया.
किंवा उज्जैनच्या विक्रमादित्य राजाबद्दल एक लोकगीत आहे. यातून त्या काळातल्या लोकांची श्रद्धा, त्यांचं समाजजीवन कसं होतं हे प्रतिबिंबित होतं. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राचीन भारतातलं जे वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य आहे, ते सुरुवातीला मौखिक परंपरेनेच जपलं गेलं होतं. ते सगळं मुखोद्गत केले जायचं.
म्हणजे तोंडपाठ.
हो, तोंडपाठ. नंतरच्या काळात ते लिहून काढलं गेलं. तरीही इतिहास लेखनासाठी वापरताना त्याचा समावेश मौखिक साधनांतच होतो, कारण त्याची मूळ परंपरा ही पठणाची आहे.
तर
भौतिक, लिखित आणि मौखिक या तीन प्रकारच्या साधनांमधून आपल्याला प्राचीन भारताचा इतिहास समजतो. म्हणजे साधारणपणे अश्मयुगापासून ते इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतचा काळ, बरोबर?
हो, पण ही साधनं वापरताना खूप जास्त काळजी घ्यावी लागते. इथेच खरी चिकित्सा सुरू होते.
चिकित्सा म्हणजे काय? एखादा पुरावा जुना आहे म्हणजे तो खरा मानायचा असं नाही का?
म्हणून तो विश्वासार्ह असेलच असं नाही. तो मजकूर कोणी लिहिला, का लिहिला आणि केव्हा लिहिला याची सखोल तपासणी करावी लागते.
अच्छा, म्हणजे लेखकाच्या हेतूचाही विचार करावा लागतो.
निश्चितच. आणि वेगवेगळ्या साधनांमधून मिळालेल्या माहितीचे निष्कर्ष एकमेकांशी पडताळून पाहावे लागतात. या चिकित्सक वृत्तीला इतिहास लेखनात खूप जास्त महत्त्व आहे.
तर आज आपण पाहिलं की इतिहास कसा तयार होतो. म्हणजे तो फक्त राजा महाराजांच्या गोष्टींपुरता मर्यादित नाही, तर खापराचे तुकडे, जळालेले धान्याचे कण, दगडावर कोरलेले लेख आणि आजीच्या ओव्या या सगळ्यांमधून इतिहास आपल्याशी बोलत असतो.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणताही पुरावा स्वीकारण्याआधी तो चिकित्सकपणे तपासणं आवश्यक आहे. कोणी, का आणि केव्हा हे प्रश्न विचारल्याशिवाय इतिहासाचं खरं आकलन होऊ शकत नाही.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट नक्कीच अधोरेखित होते.
कोणती?
ही आहे. तर मिळालेल्या माहितीवर डोळे झाकून विश्वास न ठेवता तिची सत्यता पडताळून पाहण्याची एक दृष्टी आहे. ही दृष्टी आपल्याला वर्तमान काळात हे उपयोगी पडते, नाही का?